आणि आमच्या ओबीसींच्या मनामध्ये एक सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी म्हणून आम्ही अंतरवली सराटी येथे ओबीसी आरक्षणाच्या सन्मानार्थ प्राणांतिक असं अमरण उपोषण करणार आहे.
अंतरवाली सराटी इथं मनोज जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण सुरू आहे. या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर उमटत असून आता ओबीसी संघटना देखील आक्रमक झाल्या आहेत. ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके यांनी उद्या म्हणजेच दिनांक 13 जून रोजी आपण ओबीसी आरक्षणासाठी आंतरवाली सराटी इथंच प्राणांतिक उपोषण करणार असल्याची घोषणा केली आहे. एकाच गावामध्ये मराठा आणि ओबीसी समाजाचे आमरण उपोषण सुरू झाल्यामुळं आंतरवाली सराटीत उद्यापासून काय हाय व्होल्टेज ड्रामा होतो हे पाहणं मुख्य आहे. पाहूया लक्ष्मण हाके काय म्हणतायत ते.
आमच्या ओबीसीच्या आरक्षणामध्ये VJNT SBC ओबीसीच्या सामाजिक न्यायाच्या आरक्षणामध्ये इतर कोणालाही एंटर करू नये, शासनानं तशा पद्धतीची कृती करू नये आणि आमच्या ओबीसींच्या मनामध्ये एक सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी म्हणून आम्ही अंतरवली सराटी येथे ओबीसी आरक्षणाच्या सन्मानार्थ प्राणांतिक असं अमरण उपोषण करणार आहे. अंतरवली सराटी किंवा आजूबाजूच्या तिथल्या सर्व लोकांशी माझी फोनवरून तशी चर्चा झालेली आहे. उद्या संध्याकाळी आम्ही अंबड येथे मिटिंग घेत आहोत. आजूबाजूच्या गावामध्ये एक छोटासा दौरा करत आहोत आणि ओबीसी आरक्षणासाठी आम्ही रस्त्यावर उतरायची लढाई, रस्त्यावर उतरायची तयारी करत आहोत आणि ओबीसीच्या मनामध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करण्यासाठी सामाजिक न्याय, संविधानामधल्या तरतुदी या सगळ्या गोष्टी प्रोटेक्ट होण्यासाठी आम्ही संघर्षासाठी तयार होत आहोत.